नमस्कार मित्र हो, सध्या आम्ही रत्नागिरीकडे निघालेलो आहोत. अनेक जण रस्त्याने किंवा जेव्हाही भेटतात कॉलवर विचारतात, कशाला कोकण फिरतोयस? आम्ही छोट्या छोट्या आनंदासाठी कोकण फिरतोय आणि छोट्या गोष्टीमध्ये किती मोठा आनंद असतो हे तुम्हाला तोपर्यंत नाही कळणार जोपर्यंत तो तुम्ही अनुभवणार नाही, घेणार नाही, बघणार नाही. आम्ही टी व्हीवर घर बसल्या हिरवगार झाडं पाहिलो की म्हणतो आम्ही जंगल पाहिलं. जंगल त्याला नाहीत म्हणत. जंगल पाहायचं असेल, झरा पाहायचा असेल, पक्ष्यांची किलबिलाट ऐकायची असेल तर आपण आपलं गाव सोडून थोडं कोकणात फिरलं पाहिजे. कोकणामध्ये त्या गावांमध्ये फिरलं पाहिजे जिथपर्यंत फोर व्हीलर जात नाही. असेच एका छोट्याशा ओढ्यावर आम्ही आलो आहे. बघा, निसर्गाचा आवाज, पाण्याचा आवाज, त्या थेंबा थेंबामधून किती आनंद मिळतो. हा जो आवाज आहे ना, हा आवाज आपला सगळा तणाव गमावेल, सगळा स्ट्रेस आणि असा काहीतरी आनंद आपल्याला देऊन जातो की जो कोणत्याही रिसॉर्टमध्ये पैशात नाही मिळत ना हो. फक्त इथे बसून जरी राहिलं ना आता एक दोन तास तरी अगदी तृप्त झाल्यासारखं वाटतं. आणि हा मॅनमेड झरा नाही आहे, नॅचरल वॉटर आहे ते. शिवाच्या गंगेतून, शिवाच्या जटेतून वाहत आलेली गंगा ज्याला म्हणतात ते ही आहे. भगवान शंकराच्या जटेतील गंगा म्हणजे काय हो? तर भगवान शिव म्हणजे जर प्रकृती असेल, निसर्ग असेल, तर निसर्गाच्या अगदी त्या कोवळ्या आणि त्या प्युअर मातीमधून आलेली गंगा ही झाली शिवाची गंगा. परंतु आपण ते अर्थ समजून घेत नाही. प्रत्येक धर्मग्रंथ आपल्याला निसर्ग वाचवण्याचा संदेश देतो, निसर्गामुळं आपण आहोत हा संदेश देतो, पण आपण समजून घ्यायला हवा ना.